नमस्कार मित्रांनो, मी निलेश गोडविंदे स्वागत करत आहे आपल्या NG Solution चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिम्प्लिफिकेशनचं स्क्वेअर रूट कसे काढतात ते. सिम्प्लिफिकेशन आपण पाहणार आहोत स्क्वेअर रूट. तर स्क्वेअर रूटमध्ये मित्रांनो आपल्याला आपण ट्रिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपल्याला 1 ते 9 पर्यंतचे स्क्वेअर टेबल 1 लिहून घ्यायचे. टेबल 1 0 1 2 3 4 5 6 7 8 9 यांचे स्क्वेअर लिहायचं. 0चं 0, 1चं 1, 2चं 4, 3चं 9, 4चं 16, 5चं 25, 6चं 36, 7चं 49, 8चं 64 आणि 9चं 81. त्याचप्रमाणे आपल्याला टेबल 2 सुद्धा लिहायचं आहे. टेबल 2मध्ये 0चं इथे 1चं लिहिलं तर इथे 10चे 100, 20चं 400, यालाच मागे 00 लावायचं. इथे 30चं 900, 40चं 1600, 50चं 2500, 6चं 36, 7चं 4900, 6400 आणि 90चं 8100. मित्रांनो, अशा प्रकारे दोन टेबल लिहून घ्यायचे. आता आपण ट्रिक्सच्या माध्यमातून स्क्वेअर रूट कसे काढतात ते पाहूया. सुरुवातीला आपण घेऊया अंडर रूट 4624, याचा आपल्याला स्क्वेअर रूट काढायचा आहे मित्रांनो. तर आपली व्हॅल्यू घ्यायची, लास्टला 4 आहे, तर ह्या टेबलमध्ये फर्स्ट टेबलमध्ये 4 कुठे कुठे आहे, तर 2ला 2 आणि इथे 8ला, या ठिकाणी आपल्याला 4 ही व्हॅल्यू भेटलेली आहे. तर आपला <clears throat> त्यानंतर ही टोटल संख्या 4624 ही या टेबलमध्ये कशा कशाच्या मध्ये असणार आहे, तर ती असणार आहे 60 आणि 70च्या मध्ये, 3600 आणि 4900च्या मध्ये 4624 असणार आहे, म्हणजे 60 आणि 70च्या मध्ये. त्यामुळे आपल्याला <clears throat> वर्ग आपला लहान संख्या असणार. तर लहान संख्या आणि लास्टचं डिजिट आपण इथे पाहिलेलं आहे पहिल्या टेबलमध्ये 2 किंवा 8 असणार आहे, म्हणजे आपली व्हॅल्यू 622 किंवा 68 असणार आहे. तर आता आपण बघायचं मित्रांनो 4624 ही व्हॅल्यू कशाच्या जवळपास आहे जास्त, 4900 की 3600? तर 4900च्या जवळपास आहे, म्हणजे आपला आन्सर आहे 68. आपलं वर्गमूळ आलेलं आहे 68. त्याचप्रमाणे आपण <clears throat> सेकंड एक्झाम्पल पाहूया. 1296. 1296मध्ये मित्रांनो 1296 ही <clears throat> आपण पटकन पाहूया कशा कशाच्या मध्ये असणार आहे, 30 आणि 40च्या. म्हणजे आपलं लहान आहे 30, तर आपल्याला पहिली व्हॅल्यू भेटलेली आहे 30, 30 आणि 40च्या मध्ये. तर आपलं इथे लास्टचं डिजिट कोणतं आहे, 6. तर इथे 6 कुठे कुठे आहे, 4ला आणि 6ला. तर आपलं असणार आहे 34 किंवा 36, या दोन्हीपैकी कोणतं तरी आन्सर असणार आहे. तर आपली 1296 ही संख्या कशाच्या जवळपास आहे, 900 की 1600? ती जवळपास नाही मित्रांनो. आता आपण 1296 पकडलेली आहे, तर ती आपल्याला 34 किंवा 36मध्ये कन्फ्युजन येतं. आपल्याला 35चा वर्ग काढता येतो पटकन. 35चा वर्ग काय आहे, 3 × 4, 4 3 12 आणि 5 25. 1225पेक्षा ही जास्त आहे, म्हणजे आपला आन्सर आहे 36. याचं काय करायचं, 35चा वर्ग कसं काढायचा, तर 5 आहे त्याचं 25 लिहून घ्यायचं आणि ही 3 आणि त्या पुढील संख्या यांचा गुणाकार म्हणजे 3 गुणिले 4, 4 3 12, 12 25 आन्सर. त्याचप्रमाणे मित्रांनो आपण दुसरा एक्झाम्पल पाहूया. सॉरी 9216.
तर याचा आन्सर आहे मित्रांनो 92 16 हे कशा कशाच्या मध्ये असणार आहे? तर इथे 90 आणि 100च्या, म्हणजे 90 आणि 100च्या मध्ये आपल्याला भेटलेला आहे. त्यानंतर लास्टला काय आहे? 6. 6 म्हणजे 94 किंवा 96 आपला आन्सर असणार आहे. 94 किंवा 96. तर आता आपल्याला 95चं तर काढता येते. 95चं स्क्वेअर काय? 10 9 90 25. तर यापेक्षा ही व्हॅल्यू मोठी आहे, म्हणजे आपला आन्सर आहे 96. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण स्क्वेअर रूट काढू शकतोय. आणि स्क्वेअर रूटमध्ये दुसरीसुद्धा एक मेथड आहे, ती आहे डिव्हिजन मेथड. आपल्या ज्या ज्या मोठ्या मोठ्या व्हॅल्यू आहेत त्या आपण डिव्हिजन मेथडने काढतोय, <clears throat> म्हणजे 5 डिजिटच्या किंवा त्यापेक्षा मोठ्या यासुद्धा काढू शकतो. तर आपण डिव्हिजन मेथडने एक एक्झाम्पल पाहूया. 72 25चा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. तर 72 25चा आपण डिव्हिजन पद्धतीने काढूया. इथे दोन भाग करायचे. आता इथे 72 25, 72मध्ये पहिली व्हॅल्यू 72 घेतली, तर 72मध्ये 72ला कशा कशाने मल्टिप्लाय होणार? 8 8 64, 9 9 81. तर आपण 8ने मल्टिप्लाय करू शकतो. मग 8 8 64, 72मधून 64 गेले, 12तून 4 गेले 8, याचा आजचा देऊन टाकायचा, 8 राहिले. आता इथे असं केल्यानंतर हे 8 आणि 8ची बेरीज करायची, 8 आणि 8 16, आणि इथे मागे 25 लिहायचे. आता 16च्या पुढे कोणता डिजिट ठेवून इथे पण तोच डिजिट यायला पाहिजे, त्याचं मल्टिप्लाय करायचं. तर आपण करूया 164 इंटू 4, 4 चौक 16शी 6, 6 चौक 24शी 4, 4 2 4 1 4 आणि 2 6, 646, नाहीतर 165 इंटू 5ने भाग देऊन बघायचं. पाचा पाचा पंचवीसशे पाच, हातच्याला 2, सहा पंचे 30 आणि 2 32शी 2, हातच्याला 3, पाच एके पाच आणि 3 8, 825ने जातोय भाग, म्हणजे 5ने जातो. 165 into 5 825. तर आपलं हा वर्गमूळ भेटलेला आहे आपल्याला. 7225चं वर्गमूळ आहे 85. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिव्हिजन मेथडने कसे प्रॉब्लेम सॉल्व करतोय ते पाहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.